शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शेळ्यातील सामान्य आजार व्यवस्थापन व शेळ्यांपासून मिळणारे उत्पादन या विषयावर संपूर्ण प्रशिक्षण माहिती. या भागात पाहणार आहोत. सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. चला तर सुरू करूया. 1. रक्तस्राव. रक्तस्राव थांबविण्यासाठी जखमी भागाला किंवा रक्तवाहिनीवर हृदयाकडील बाजूवर सुतीदोर, रबरी ट्यूबच्या सहाय्याने दाब देऊन रक्त पुरवठा बंद करावा. झालेल्या जखमेस लोरेक्झिन, आयोडेक्स मलम लावून चोळावे. गरम पाण्याने शेकावे. 2. रक्तसाखाळणे. टणक वस्तूचा मार लागल्यामुळे कातडी काळीनिळी होते, सूज येते. अशा परिस्थितीत कातडीला थंड पाण्याने किंवा बर्फाने शेकावे. 3. जखमा. धारदार वस्तूमुळे कातडी कापली जाऊन रक्तस्राव झाल्यास सौम्य निर्जंतुकाचा वापर करून जखम स्वच्छ धुवून घ्यावे. बोरिक ॲसिड सारख्या गंधकयुक्त निर्जंतुक पावडर टाकून जखम नवीन कापडाने बांधून घ्यावी. 4. पायाची जखम. काच, काटा, खीळ सारख्या बाह्यवस्तू पायात घुसून जखम झाल्यास प्रथम त्या शोधून त्यांना काढून टाकावे. नंतर त्यामधील अडकलेले किडे, अंडी, अळी वेचून काढावेत. टर्पेटाईल तेलाचा वापर करून जंतुनाशक मलम लावून जखम कापडाने बांधून घ्यावी. 5. तोंडातील जखम. प्रथम जखम बोरिक पावडराने धुवून घ्यावी. नंतर बोरॅक्स आणि बोरिक पावडर समप्रमाणात घेऊन एरंडेल तेलामध्ये गरम करून मलम तयार करावे व हे मलम तोंडातील जखमेवर लावावे. 6. हाड मोडणे. बेसावध स्थितीत शरीराचा तोल जाऊन पडल्यामुळे शरीराचे हाड मोडण्याची शक्यता असते. उतार वयामध्ये हाड मोडण्याचे प्रमाण जास्त असते. मोडलेल्या हाडाची दोन्ही टोके पूर्ववत ठेवून त्याभोवती तलम कापड, बांबूच्या कामट्या जोडून सुतीदोरीच्या सहाय्याने एकत्र जखडून ठेवण्याचा प्रयत्न करावा. जखमी जनावराला हालचाल करू देऊ नये. त्याची जागेवरच चारा पाण्याची व्यवस्था करावी. जखम असेल तर निर्जंतुक मलम लावून संसर्ग टाळावा. माशा बसू देऊ नये अशा अवस्थेत शेळ्यांची काळजी घ्यावी. 7. शिंगे मोडणे. शेळीचे शिंग हालत असेल तर त्याला मूळ स्थितीतच ठेवून कापड लावून सुतळी ओली करून मोडलेल्या ठिकाणी बांधावे. मोडून तुटून पडले असेल तर पशुवैद्यांचा अवश्य सल्ला घ्यावा. 8. सर्दी. जनावरांना सर्दी झाल्यास निलगिरीच्या तेलाचे 2 थेंब नाकपुड्यात सोडावेत व अडुळशाच्या पाला, ज्येष्ठमध व कापूर समभाग घेऊन गुळासोबत करडांना द्यावे.
आता आपण पाहणार आहोत शेळीला विषबाधा झाल्यास काय करावे, त्यावरील उपचार पहा. रासायनिक खताच्या वापरामुळे किंवा विषारी झाडपाला, प्रदूषित हवा, पाणी, उंदराचे विष, जखमेवरील औषध जनावराच्या पोटात गेल्यामुळे विषबाधा होण्याची शक्यता लहान करडांना अधिक असते. अशा वेळी उपचार केले नाही तर जनावर दगावण्याची शक्यता असते. पशुवैद्यांचा उपचार सुरू करण्यापूर्वी खालील उपाय एकदा करून पाहावेत. 1. विषबाधा झालेल्या जागेवरून शेळीला दूर न्यावे. 2. विषारी औषध कातडीच्या संपर्कात आले असेल तर शेळ्यांना पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. 3. पोटात गेलेल्या विषाची तीव्रता कमी करण्यासाठी पाणी पाजावे. 4. अल्कलॉइडच्या प्रकारातील विष पोटात गेल्यास ऑक्सिडीकरणासाठी पोटॅशियम परमॅंगनेटचे द्रावण किंवा टॅनिक आम्लाचे द्रावण पाजावे. 5. ज्वारी, हिरवा पाला खाल्यामुळे हायड्रोसायनिक ॲसिडची विषबाधा झाल्यास सोडियम थायोसल्फेट 3 ते 5 ग्रॅम पाण्यातून पाजावे. 6. भिंतीवरील रंग, विजेची बॅटरी, जस्त धातूच्या वस्तू जनावरांनी चावल्यास जस्ताची विषबाधा होते. अशावेळी मॅग्नेशियम सल्फेट 70 मिलीग्रॅम प्रति किलो वजनाच्या प्रमाणात पाजावे. आता आपण पाहणार आहोत शेळीपासून मिळणारे उत्पादन किती. नाही कष्ट, नाही कटकट, ताणतणाव, झंझाट नाही. संसाराची गरज भागवी शेळी गरिबा घरची गाय. शेळी हा मानवाने हाताळलेला प्राणी आहे. गरिबा घरची गाय ही तिची लौकिक स्वभावाने गरीब मनमिळावू आणि चटकन नव्या जागी नव्या मालकाशी समस होणारा साथीदार, तिच्यातील चांगले गुणधर्म व उपयुक्त पदार्थाचा स्रोत हा मानवाला सापडलेला खजिना आहे. शेळीपासून मिळणारी उत्पादने. 1. शेळीपासून दूध उत्पादन. 2. मांस उत्पादनासाठी शेळी उपयुक्त. 3. कातडीपासून मिळणारे उत्पन्न. 4. पश्मिनापासून मिळणारे उत्पन्न. 5. खत लेडिंग खतापासून मिळणारे उत्पन्न. 6. शिंगपासून उत्पन्न. 7. तंतू. 8. हाडेपासून मिळणारे उत्पन्न. 9. खुरपासून मिळणारे उत्पन्न. या संपूर्ण विषयावर आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. 1. दूध. शेळीचे दूध म्हणजे संपूर्ण अन्न. शेळीच्या दुधामध्ये सर्व प्रकारचे जीवनसत्वे असून इतर दुधाच्या तुलनेत कॅल्शियम, मॅग्नेशियम व फॉस्फरस या खनिज द्रव्यांचे अधिक प्रमाण शेळीच्या दुधात असते. आपल्या देशामधील शेळ्यांचे दूध देण्याचे प्रमाण रोज 0.5 किलो ते 5.0 किलो आहे.
शेळीच्या दुधात कुपोषणात दाई म्हणून वापर केला जातो. शेळ्यांपासून आपल्याला मे 1500 टन दूध मिळते. सामान्यपणे इतर दुधाच्या तुलनेत शेळीच्या दुधात सर्वात जास्त म्हणजे 9 खनिजे असतात. शेळीच्या दुधातील घटक. शेळीच्या दुधाचे विशिष्ट गुरुत्व सरासरी 10,300 इतके असते. 2. आर्द्रता 85 ते 87% असते. 3. प्रथिने 3 ते 3.5% असते. 4. स्निग्ध पदार्थ 4 ते 5% असते. 5. साखर 4 ते 6% असते. 6. खनिज पदार्थ 0.8 ते 1%. शेळीच्या दुधापासून दही, तूप, खवा, पनीर, चीज, श्रीखंड यासारखे दुग्ध पदार्थ तयार करता येतात. 2. मांस. आपल्याकडे मांस हे अन्न म्हणून पाहिले जाते. अन्नाची गरज मांसावर भागविली जाते. एकूण मिळणाऱ्या मांस उत्पादनात 35% शेळ्यांचा वाटा आहे. आपण 1 ते 2% मांस निर्यात करतो. 3. कातडीपासून मिळणारे उत्पन्न. आपल्याकडे विभिन्न शेळ्या असल्यामुळे विभिन्न आकाराची, वजनाची कमी जास्त प्रतीची कातडी असते. आपल्याकडे चर्मोद्योग अनेक कारखाने आहेत. आपण चमडे व चमड्याच्या वस्तूंची निर्यात करतो. कातडी उत्पादनात आपला भारत देश दुसऱ्या क्रमांकावर येतो. 4. पश्मिना पासून मिळणारे उत्पन्न. पश्मिना म्हणजे लोकरीपेक्षा मऊ, रेशमीसारखे नाजूक, मुलायम लोकरेची प्रत तिला फर म्हणतात. यापासून दर्जेदार वस्त्रांची निर्मिती करता येते. 5. खत. लेंडीखतापासून मिळणारे उत्पन्न. शेळीच्या लेंडीत गाई, म्हशीच्या शेणापेक्षा नायट्रोजन फॉस्फरस ॲसिडचे प्रमाण अधिक असून मूत्रात नायट्रोजन पोटॅशाचे प्रमाण अधिक आहे. लेंडीपासून कंपोस्ट खत व गोबर गॅस तयार करता येतो. 6. शिंगपासून उत्पन्न. शेळीच्या शिंगाचा गृहसजावट वस्तू चिकटवण्यासाठी डिंक, रसायने तयार करण्यासाठी उपयोग केला जातो. 7. तंतू. शेळ्यांच्या आतड्याचा मांसल दोरे, धागे करण्यासाठी उपयोग केला जातो. चर्मवाद्य मढविण्यासाठी शेळीच्या आतड्यांना दोर वापरतात. 8. हाडेपासून मिळणारे उत्पन्न. अन्य प्राण्यांच्या तुलनेत शेळीच्या हाडामध्ये कॅल्शियम फॉस्फेटचे प्रमाण अधिक असते. 9. खुरपासून मिळणारे उत्पन्न. शेळीच्या खुराचा चिकटवण्यासाठी डिंक तयार करणे, रासायनिक औषधे तयार करण्यासाठी उपयोग केला जातो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शेळीपालन संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती मराठीतून या चॅनेलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ही माहिती इतरांना पण अवश्य शेअर करा. धन्यवाद.